आरोग्य विभागाकडून उपोषणकर्त्यांची चेष्टा, बदली झालेल्या अधिकाऱ्याला पाठवले चर्चेला. मनोज माळी यांचे दुसऱ्या दिवशी उपोषण सुरूच. कराडच्या उपजिल्हा रुग्णालयासमोर दोन दिवसापासून उपोषणास बसलेले मनोज माळी व भानुदास डाईंगडे यांच्याशी चर्चा करण्यासाठी आरोग्य विभागाने चक्क पुणे येथे बदली झालेले अधिकारी व ज्यांच्यावर उपोषणकर्त्यांनी आरोप केले आहेत असे अधिकारी पाठवून चेष्टा केल्याचा आरोप मनोज माळी यांनी केला आहे. मात्र आरोग्य विभाग जर अजूनही गांभीर्याने घेत नसेल तर आंदोलन अधिक तीव्र करण्याचा इशारा मनोज माळी यांनी दिला आहे. कराडला मंजूर झालेली कॅथ लॅब कराडलाच व्हावी, यासह सातारा जिल्ह्यातील बोगस सुरक्षा रक्षकांच्या नियुक्तीबाबत कारवाई करावी. राज्यातील प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये सुरक्षा रक्षकांच्या नियुक्ती जिल्हा मंडळाकडून करण्यात याव्यात. खासगी रुग्णालय चालवणारे डॉक्टर राजेश शेडगे यांच्यावर कारवाई करण्यात यावी. तसेच उपजिल्हा रुग्णालयातील कर्मचारी यांनी रुग्णांकडून जबरदस्तीने पैसे वसूल केल्याबाबत, उपजिल्हा रुग्णालय कराड येथे बाळ दगावल्याबद्दल तसेच डॉक्टर व नर्स यांच्यावरती कारवाई करण्यात यावी. सातारा जिल्ह्यात बोगस कामगार नोंदणी सुरू असून संस्था व एजंटचा सुळसुळाट झाला आहे. दलालांकडून बोगस कामगार नोंदणी करून महिलांची लूट करण्यात येत आहे. या सर्व प्रकरणाची सखोल चौकशी करून दोषींवर कडक कारवाई करावी. या मागणीसाठी प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने मनोज माळी व भानुदास डायंगडे यांनी मंगळवारपासून उपजिल्हा रुग्णालयासमोर आमरण उपोषण सुरू केले आहे. बुधवारी उपोषणाच्या दुसऱ्या दिवशी अतिरिक्त जिल्हा शल्य चिकित्सक विकास वडगये व कुलकर्णी मॅडम यांनी उपोषणस्थळी भेट देऊन चर्चा केली. मात्र वडगये यांची पुणे येथे बदली झाली आहे, तर कुलकर्णी यांच्यावर डॉक्टर शेडगे यांच्या विरोधात चुकीचा अहवाल सादर केल्याचा आरोप आम्ही केला आहे. अशा दोन अधिकाऱ्यांना चर्चेसाठी पाठवून जिल्हा शल्य चिकित्सकांनी आमची चेष्टा केली आहे. खरंच चर्चा करायची असेल तर जिल्हा शल्य चिकित्सकांनी यावे, असे आवाहन मनोज माळी यांनी केले आहे. तसेच जोपर्यंत मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत उपोषण सुरूच ठेवणार असल्याचे मनोज माळी यांनी सांगितले. आंदोलनस्थळी माजी नगरसेवक प्रीतम यादव, आनंदराव लादे, निशांत ढेकळे, रयत क्रांतीचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष सचिन नलवडे, शिवसेनेचे शहर प्रमुख शशीराज करपे, मराठा क्रांती मोर्चाचे दत्ता पाटील, योगेश झांबरे, विवेक भोसले, संतोष थोरवडे, चंद्रकांत यादव, जगदीश पाटील, किरण भोसेकर, आकाश रेटरेकर, प्रवीण शिंदे, राहुल चव्हाण, समीर कुडची, दिनेश मोहिते, जयप्रकाश हुलवान, पैलवान अक्षय चव्हाण, अक्षय तुपे, ऋषी पिसाळ, सागर पिसाळ, तालुक्यातील अनेक पदाधिकारी व लोकप्रतिनिधींनी उपोषणस्थळी भेट देऊन पाठिंबा दर्शवला आहे. Santosh Kadam, S K crime news, Karad.
Cath lab काय आणू नये काय.
एवढ्या मी त्या दिवशी तुमच्यापाशी आलो, मी काय तुम्हाला अरे भाषा केली केली का नाही? हे होते साहेब, तुम्ही नव्हता, हे होते साक्षीला होते म्हणून नशीब दैवाने. मी काय उलटं सुलटं बोललो? काय बोललो मी?
नाही, काय नाही.
मी आरवेची भाषा केली, दमबाजी केली आणि तुम्ही वेळा सगळ्याला कुत्रं चालू सगळं सांगतो सगळीकडे. मनोज होते मला दमबाजी करतोय, हे करतोय, सारखं प्रेशर टाकतोय.
एकही बार केले नाही आणि खरी चिडती आहे, लय खोटं बोलतो, एकदम खोटारडा माणूस आहे.
काय ते चाललंय काय याच्यामध्ये? केली असेल तुम्ही मला सांगा की बाबा आम्ही केली म्हणून, नशीब तुम्ही साक्षीला होता त्यावेळी तिथं म्हणून.
नाही, तो भाग वेगळा.
पण आता कसं होतं की ह्याच्यामध्ये पर्याय काढला पर्याय नाही नाही बरोबर आहे.
अहो, साहेब तुम्हाला साहेब म्हणल्याशिवाय मी म्हणजे
नाही नाही एवढा
बरोबर
दुसरं बोलत नाही.
विश्वास
मी
सी एस खुर्चीचा मान
आमच्या दोघं ऐका,
तुमच्याकडे यायचं म्हणून आम्ही दोघं आलो
देतोय मी.
आम्ही एवढा तुमच्यापेक्षा मला विश्वास होता की आमचा माणूस आहे, ह्या विश्वासानंच आम्ही
खास तुमचा विषय.
अहो तुमच्याबद्दलचा पार्टच नाही मला.
आलो. हा, परंतु आता काय होतं माहिती आहे का की आता उपोषण हा कुठलाही पर्याय असू शकत नाही, हे माझं मत.
अहो दुसरा पर्याय माझ्याकडे आहे ना, त्याला मी सहन होणार नाही.
ऐका ऐका ऐका, ठीक आहे, ऐका ऐका, ठीक आहे. मी काय म्हणलो तुम्हाला की ऑन the part of म्हणजे शासकीय यंत्रणेला लक्षात आलं नाही किंवा ते कुठतरी थोडं हे झालं, तुमचं गांभीर्य समजलं नाही आम्हाला, हे आमची चूक झाली, मान्य करायला लागू, सगळ्याच्या समोर सांगतो मी. आपण काय करू, आम्हाला फक्त दहा दिवस द्या आणि दहा ऐका दहा दिवसामध्ये सगळे प्रस्ताव कसे पाठवण्यात येतील आणि कसं पुढे आपण मार्गी लावायचा प्रयत्न करू, हे सगळं करू.
खूपच तुम्ही हे जे सांगताय सर,
आणि मग नंतर जर आपल्याला काही वाटत असेल मनोजजी ऐका, तर मग तुम्हाला मी पुन्हा मी मध्ये पडणार नाही, मी पुन्हा मध्ये आणि दुसरी गोष्ट ही पुन्हा करायची वेळ ही येणार नाही. तुम्हाला सगळे उत्तरं समर्पक उत्तर आपण की खरंच तुमच्यापेक्षा मी आता विचार केला की इथले लॅब मध्ये काय होतं की
जाऊ द्या, सोडा.
काय नाही, यांचा आपला विषय झाला.
कशामुळं काय झालं काय नाही, बऱ्याच गोष्टी आहेत.
अनुत्तरित सगळ्या गोष्टी.
हा, तर काय करता येईल काय नाही आपण
हो जाऊ द्या, तुम्ही बोलत मी काय सांगतो तुम्हाला, चर्चात व्यस्त आहे तुम्ही, काय हे नाही आहे, तुम्ही बोलत काय अर्थ नाही आहे.
नाही, पण तुम्ही उपाशी राहावं अशी आमची नाही नाही तुम्ही नाही नाही उप ऐका ऐका माझं उपोषण
आणि ती मुद्दा उपोषण, मी काय उपोषण काय सोडणार नाही आहे. पहिली गोष्ट माझी कन्सेप्ट मला क्लिअर आहे, मला काय करायचं नाही काय नाही आहे. त्यामुळे उपोषण तर मी काय सोडणार नाही आहे, सोडू द्या सी एचा पार्ट.
आम्ही दहा दिवस वाट बघतो सर, काय अडचण नाही.
तुम्ही हां करा तयारी बघा.
नाही नाही, ऐका
नाही,
आणि
मग तसं
आणि तुमचं
दुसरी गोष्ट तुम्हाला म्हणतो ना मॅडम, सी एस जर येत नसेल तर पवार साहेबांनी यावं इथं.
तसं ते योग्य राहणार नाही, योग्य राहणार नाही ते.
पवार साहेब नसतील तर मग जो ऑथराईज पर्सन असेल त्यांनी यावे, जो सायनिंग अथॉरिटी असेल त्यांनी यावे इथं.
आणि निर्णय अधिकारी द्या सर आम्हाला, म्हणजे रिक्वेस्ट आहे की निर्णय अधिकारी आम्हाला द्या.
नसेल तर काय मग या तुम्ही आपलं हाय बाय करू, आपलं जाऊ, दुसरं काय पार्ट आहे त्यात.
आज एक ह्या सरांनी सांगितलं त्याच्यावर महत्वाचं तुमची हेल्थ.
त्या गोष्टी होतील, आपण बघूया, परंतु तुम्ही उपोषण करू नये आमचं प्राथमिक मत आहे.
होतच नाही बसलो मी काय
ह्या गोष्टी होतील, ऐका, तुम्ही तुमचं आरोग्य धोक्यात घालावं
ह्यासाठी साहेब ऐका ना, ऐका ना साहेब,
काय तुमचं
अशी आमची इच्छा नाही
ऐका ना
ठोस साहेब काहीच
आणि
साहेब, अहो
नाही
तुम्हाला
पण
अहो पण साहेब, तुम्हाला
अजिबात,
त्रास व्हावं, मानसिक त्रास, मानसिक त्रास, शारीरिक त्रास व्हावं
निवेदन दिलेलं आहे की निवेदन मध्ये सगळं लिहिलेलं आहे की तुम्ही आता बसल्यावर सांगतोय उपोषण करणं
अहो साहेब,
अशी आमची इच्छा आहे.
योग्य आहे.
ही तुमचं बसण्याच्या अगोदरची ही भूमिका पाहिजे.
मला नाहीच काय अथॉरिटीच नाही.
आता त्या भूमिकेच्या आपण पुढे गेलोय.
नाही, नाही, ऐका ऐका, कसं होतं, नाही बोलून बोलूनच नाही, बोलूनच नाही, बोलूनच नाही, कसं होतं ऐका, बोलूनच नाही, काय होतं प्रक्रिया कशी चालते सांगतो.
आणि ऐका की ते आता तुम्ही बोलून ही फक्त आपल्यामध्ये गुड अंडरस्टँडिंग होऊ शकते, याच्या पलीकडे काय होत नाही, याच्यात काय होणार नाही.
आता तुम्हाला डी डी सरांच्या विरोधात किंवा महाराष्ट्र शासनाच्या विरोधात आरोग्य डिपार्टमेंटला जर तुम्ही काही उपोषण केलं तर आम्हाला वरून त्यांच्या प्रतिनिधी म्हणजे त्यांच्या वतीनं तुम्ही जावा असं आम्हाला सांगितलं जातं.
बरोबर.
म्हणजे तुम्ही कुठलंही त्याच पद्धतीनं मी फक्त रिटर्नमध्ये जरी काय केलं नाही तरी प्रतिनिधी म्हणून मी तुमचं झाल्या झाल्या माझं खैरमोडे बरोबर आहे तुमच्याकडे की माझ्याकडे काही प्रूफ नाही आणि मी काय सांगितलं हा
पण खैरमोड कुठं आहे त्या रजेवर आहे खरमुडे साहेब क्लायंट कुठे आहे?
नाही नाही नाही, मी त्यांना सांगितलं होतं, हे मला माहिती आहे, हे मला माहिती आहे की नाही चार चार पाच दिवस झाले.
कुठं सांग, कधी सांगितलं तुम्ही? मग काय त्या रजेवरती काय करणार आहे त्या?
नाही, ते जरा
नाही नाही, त्यावेळेस
अहो
मिसमॅच झालं की सांग सगळं सांगितलं होतं सर, परंतु
त्यावेळेस
रजेवरती
ते अवलंबून अवलंबून झालं नाही.
अहो साहेब, तुम्ही ऐका ना साहेब, ऐका ना, तुम्ही एक पत्र टाकून आज आला असता त्या दहा दिवसाच्या मध्ये की तुम्ही आंदोलन करू नये आमची अपेक्षा आहे, आणि तुम्ही आज आला असता, ही चर्चा ठीक होती. तुम्ही मध्ये जे वेळ होता त्याच्यामध्ये तुम्ही काय केलेलं नाहीये आणि तुम्ही आत्ता जे सांगताय ते ऐका की
सांगितलं ते पत्र राहिलं, सांगितलं होतं
पत्र राहिले.
याला सुद्धा अर्थ. अहो तोंडीला कोण विचारतं साहेब? तोंडीला तुम्ही आम्हाला विचारू शकताय का?
पत्र राहिलं ते द्यायला पाहिजे.
तोंडीला कोण विचारतं? आज आम्ही बाहेर गेलो, कुणाला तर काय सांगायचं ना आम्हाला, का उठून जायचंय तिथनं?
राहिला ते मान्य आहे.
दोन तीन तालुके बसले साहेब इथं आता.
बरं, ते काय ते काय होणार नाही त्याच्यामध्ये.
किमान दोन तीन तालुक्याचे प्रतिनिधी बसले इथं. आता उद्यापासून आम्ही पाटणला उग्र करतोय आंदोलन.
का पुढचं बोला आपलं काय ह्या सगळ्यात अर्थच नाही अजिबात.
नाही, मग आपण सरळ उद्या कदम सरांना हे करू किंवा सी एस सरांना सांगून.
तुम्ही कदम सरांचं काय करणार सांगा
नाही नाही, मग एकतर सी एस सरांनाच आम्ही हे करतो की तुमच्या भावनाही कळू द्या, व्हिजिट मीटिंग घेण्यात येईल.
नाही, त्यांच्या त्यांच्या व्हिजिटवर एक मीटिंग घेण्यात येईल सर, परंतु तुम्ही उपोषण सोडावं असं आमचं म्हणणं आहे.
हो, सोडावं आमची.
ऐका ऐका
असं सोडणार का?
अहो तुमच्या ऐका ना साहेब, तुमच्या
मी तुम्हाला रिक्वेस्ट करतो, उगाच असलं काय बोलू नका. ते उपोषण सोडले बिडले याच्यामध्ये लय चांगलं बोलतो म्हणून तुम्ही लगेच माझ्या कानात बसून तुम्ही करणार कार्यक्रम बाद झाला आता
तुमच्या हातातच काय नाही.
नाही नाही नाही, तो भाग नाही, आमचा संबंधच नाही ना, तुम्ही आमच्या विरोधात लढतच नाही.
सगळ्या याच्यामध्ये बाद झाला त्याच्यामध्ये. उपोषण सोडल्याबद्दल तुम्ही काय बोलू नका अजिबात.
तुम्ही पुढे अजून काय त्यातलं तुमचं मुद्दा आहे, मुद्दे काय असतात?
आता पुढचं तुम्ही बोला आणि आपण जय हिंद जय महाराष्ट्र करूया. आता तुमच्याबद्दल बद्दलचा होता तो अहवाल, तो अहवाल तुम्ही दिला,
सी एस सरां हो, सी एस सरांकडे ते तुम्हालाही मिळून जाईल.
कधी दिला?
आता एक दोन चार दिवसापूर्वी दिला.
अजूनपर्यंत तुम्हाला का दिलेला नाही? मग
देऊ ना त्याचे आपण तुम्हाला पत्र उद्या पाठवून देऊ इथं, आपण तुमच्याकडे पाठवून देऊ, काय अडचण नाही.
काय करणार त्याचं? आता ते काय तुम्ही सांगू शकता नाही, सोडा आता ते काय.
ते ते काय आपण ते क्लास वन असल्यामुळे ते अहवाल तिथं दिला जातो वरिष्ठ कार्यालयाला त्यांच्याकडनं, कारण ते आपल्या यांना अधिकार आहेत आपल्या वरिष्ठ कार्यालयांना किंवा
आणि मग तो तुम तुमचा पार्ट तुम्ही कुठं पूर्ण केला तेव्हा?
नाही चला आता सी एस सर
साधा भरला सी एसला दिले मी, आठ महिने लागतात त्या गोष्टीला.
हो, नाही साधारण हा एक दोन महिन्यापूर्वी आला.
तुमच्याकडे आला असतं दोन तीन महिने चार महिने,
हां.
मग आठ महिन्यात काय केली?
नाही, त्यांची ती प्रॉपर चौकशी केली, तुमच्या समोरच केली, मी अहवाल तयार केला. आता तुम्हाला देण्या पूर्वी आपण वरिष्ठ कार्यालयाला त्याचं हे करायचं असतं.
आता पूर्ण व्हायला पाहिजे. करतो बसतो करतो, हा प्रकार चुकीचा आहे सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये.
नाही नाही, तसं नाही. मी तुम्हाला प्रत्येक वेळेस वेळोवेळी इथे येताना हे करणं नाही करायचं.
नाही नाही, मी काय म्हणतोय, तुमच्याकडे असेल दोन महिन्यामध्ये, सी एसकडे आठ महिने झाले भरपूर.
हां.
काय त्याच्यात काय उत्तर देणार तुम्ही? आठ महिन्यात तुम्ही एक काम करू शकत नाही.
हम्म.
म्हणून म्हणतो ना, जो ठोकतो ना की त्याचा लगेच विचार घेतला जातो. जो गोड गोड बोलतोय ना आपलं म्हणून ठीक आहे बाबा साहेब करल साहेब करल करल करल, तेच.
हम्म.
काय होते साहेब, लोकांसाठी आंदोलन करत असताना तुम्ही येत येत आमच्या भावनेशी खेळायला चालू करता आणि आमच्यातला कार्यकर्ता संपतो आणि आमच्यातला उद्रेकी माणूस तयार होतो.
हम्म.
जय शिवराय.
प्रहार जनशक्ती पक्षाचे उपोषणाचा आज दुसरा दिवस. उपोषणस्थळी माननीय अतिरिक्त जिल्हा शल्य चिकित्सक विकास वडगई व दुसऱ्या अतिरिक्त जिल्हा शल्य चिकित्सक कुलकर्णी मॅडम या उपोषणस्थळी भेट दिलेल्या होत्या. मुळातच जे वडगई साहेब आहेत त्यांची बदली ऑलरेडी झालेलीच आहे. त्यांनी चार्ज सोडलाय, पुण्याला जाऊन त्यांनी चार्ज पण घेतलेला आहे. याच्यामध्ये अशा व्यक्तीला करपे, जिल्हा शल्य चिकित्सक करपेने सी एस का पाठवलं इथं? दुसऱ्या ज्या आरएमओ आहेत कुलकर्णी मॅडम, त्यांच्यावरती ऑलरेडी शेडगेच्या प्रकरणामध्ये आपण तक्रार दाखल केलेली होती, त्यांच्याकडे एक निवेदन सुद्धा दिले होतं. मग तोच विषय आहे, त्या विषयाने ज्याच्यावरती तक्रार दाखल केली आहे, तक्रार दिली आहे, ती व्यक्ती इथं का आली? सी एस करपेनी आम्ही उपोषणाला बसतोय, मग उपोषण करतायची चेष्टा लावली आहे का, थट्टा झाली आहे सी एसची? त्यांनी दहा दिवसापूर्वी आठ दिवसापूर्वी आम्ही निवेदन त्यांना दिलं, त्या निवेदनाची त्यांनी कुठलीही दखल घेतली नाही सी एसनी. कमीत कमी एक पत्र तर त्याला पाहिजे होतं, उपोषण बसू नका, काही नका, काही घेणं नाही अजिबात. सी एसला त्याला काय
नाही नाही, उपोषण का बसू नका,
उपोषण
का बसू नका?
बसू ना, म्हणजे आम्ही तुमच्या मागण्या मान्य करतो ह्या संदर्भात ही सगळी आलेली होती.
हां हां. हं.
पण ज्याला अधिकारच नाही ना, ते ज्याची बदली झाली त्याच्यावर तक्रार आहे त्याला अधिकारच नाही. अहो चार प्रश्न विचारले, ते चार प्रश्न उत्तर ह्यांना देता येत नाहीयेत. बाबा कॅथलॅब ट्रान्सफर का गेली त्याचं तुम्ही कारण सांगा, स्थलांतर करण्याचा कारण काय, शासनानं काय निर्णय घेतलाय, बाकीचे ते तीन चार विषय आहेत ती त्याच्याबद्दल तुम्ही सांगा, सी सी टी व्ही बघा. ह्या सगळ्याची कुठलीही उत्तर देत नाही. म्हणजे उपजिल्हा रुग्णालयामध्ये बाळ दगावलं, तिथले कर्मचारी पैसे घेतात डिस्चार्ज नंतर, कुठल्याही प्रश्नाचं उत्तर काही त्यांना देता येत नाही. ह्या सी एस करपेनी पहिला निश्चित करतोय मी की त्यांना आमची चेष्टा लावल्या, त्याला हे भोगायला लागणार आहे. तो जाणूनबुजून रजेवरती गेलाय या सगळ्या प्रकरणामध्ये. आम्ही त्याला एक सांगितले की सी एस किंवा त्याच्यावरचा अधिकारी उपसंचालक राधाकृष्ण पवार, जर संबंधित अधिकारी जो सायनिंग अथॉरिटीवाला असेल, जो निर्णय क्षमता घेतला असेल, तो जर नाही आला तर ह्या उपोषणाची तीव्रता आम्ही अधिक करू.